मित्रांनो, जय शिवराय. आणि आपल्या समोर आहे लक्ष्या चाळीस चाळीसचे मालक. लक्ष्या चाळीस चाळीस एका नामांकित नंदी, जो आपण बऱ्याच वेळा लखनच्या गळ्यात बघितला, अर्जुनच्या गळ्यात बघितला, असा लक्ष्या चाळीस चाळीस.
मालक नाही,
दादा, नाव सांगा,
माझं नाव प्रणव, प्रणव हुंडराव माझं नाव आहे.
पूर्ण नाव सांगा ना. कुठलं गाव?
कोरेगाव.
बरं, लक्ष्या कुठं असतं नेमकं?
लक्षा कोरेगावला आणि छत्रपती संभाजीनगरला असतो.
बरं, प्रॉपर लक्ष्या कुठला, त्या त्याचं गाव, खरेदी कुठली तुमची,
अ, अ, खरेदी आमची छत्रपती संभाजीनगरची खरेदी.
कोणाकडची?
अ, विनोद दमये म्हणून आहेत मालक,
विनोद दमाय.
हम्म.
त्यांच्याकडची खरेदी आहे आमची.
कधी खरेदी केला होता तुम्ही?
वर्ष झालं आज.
वर्ष झालं.
हां,
बरं, कसा पळतो बरं आता लक्ष्या चाळीस चाळीस? नाव तर चर्चेत आहे, पण तरी सोशल मीडियापासून वंचित आहे.
नाही काय, अ, बैल जरा पळत असतोच आमचा कंटिन्यू, पण काय आता
आ, काय दुर्लक्ष का होतं नेमकं?
दुर्लक्ष नाही, दुर्लक्ष आमचं असं काय होत नाही बैलावर, पण आता काय चालतं आता थोडंफार कमी.
बरं, कुठल्या कुठल्या नंदीच्या गळ्यात लक्ष आतापर्यंत पळालेलं आहे? एक नामांकित नंदी सांगा मला असे.
आमचा अ, बावधनकरांचा लक्ष झालाय, लखन झाला, परत अर्जुन झालाय.
हम्म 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 आ, काय वाटतं लखनमध्ये ज्यावेळेस पळाला त्यावेळेस भरपूर चर्चा झाली.
हो, नाही गाडीला आमच्या ते स्पीड लागतंच पहिल्यापासून.
हं
ती गाडी हीच अ, अपराजित गाडी आहे ती.
बर, आज विठ्ठल केसरी पार पडतंय कातर खाटावला, या मैदानामध्ये कोणाच्या गळ्यात पळाला?
हो, अ, वीरा म्हणून आहे.
बर, कसं लागलं नियोजन?
अ, लागलं काल एका रात्रीत नियोजन झालं.
हम्म वीरा वीरा कोणाचा आहे?
छोटा ड्रायव्हर आमचे कोराळेकरांचे, अ, वीरा बीडकरांचा वीरा.
बीडकरांचा.
बरं, मग बीडवरनं इथं आला, रात्रीतून रात्रीतून नियोजन झालं आणि बैल रात्रीतून इथं आला.
हो, बीडवरून आला. हो, रात्री.
हो.
हो
मग इतका अर्जंट अर्जंट बैल पळाला तरी पण.
हो, स्पीड लागलं गाडीला चांगलं.
हो, चौदाव्या गटात गट काढला.
हम्म चौदाव्या गटात कशी पळाली गाडी?
चौदा गटात बाहेरनं गाडी पण स्पीड चांगलं लागलं गाडीला.
चांगले.
चांगली पळाली.
किशोर भाऊंनी गाडी आमची आणली.
बरं, कितवं मैदान आहे बरं तुम्ही खरेदी केल्यापासून हे कितवं मैदान असेल की तुम्ही सतत गुलाला ते?
आता वर्षभर बैल, वर्ष झालं बैल आमच्याकडं चांगला पळतोय कंटिन्यू.
हम्म
कधी आमचे चंदन भाऊ आहेत, हे पण नियोजन करतात, त्यांच्या तिकडं बैल असतो संभाजीनगरला, इकडं घाटावाल्या आमच्याकडे असतो.
बर. हम्म
कंटिन्यू बैल पळत असतो आमचा चांगला.
किती हिंदकेसरी मैदान, आपण जे मानाचे मैदान म्हणतो, जसं पेडगाव असेल, पुसेगाव असेल, असे किती मैदानात तो पळालेला आहे?
माळशिरसला मागच्या वर्षी ही जुना बैल पोळा माळशिरसला राहिलेला फायनलला, तेव्हा
हां, तेव्हा कोण होता? हम्म बाजी.
बाज.
बर, एकंदरीत मात हिंदकेसरी राहायला म्हटल्याच्या नंतर बैल चर्चेतला आहे, पण कुठंतरी चर्चा कमी होती.
हो,
आपण बघतो बैल आला की तो कधी कधी गट काढतो, कधी फायनलपर्यंत पोहोचतो, पण चर्चा कमी होत असल्यामुळं तो थोडा दुर्लक्षित आहे.
बरोबर.
याच्यावर थोडंसं तुम्ही फोकस करायला पाहिजे या गोष्टीवर.
ते आहेच.
बैल आजारी होता.
हां बर, अं, कोणत्या खांदी पळतो बरं?
मध्ये बैल आजारी होता. दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी पब्लिकनं बैल पळतो आमचा.
पब्लिकने पळतो.
हो.
बर, काय वेगळं गुण काय आहे लक्ष अं, लक्षामध्ये? आणि त्याचं जे तुम्ही नाव ठेवलेलं आहे लक्ष चाळीस चाळीस, हे अगोदरपासूनच आहे का
अगोदरपासून.
अगोदर बस.
अगोदरपासून आहे. काय त्याचं विचारलं नाही का तुम्ही पूर्वीच्या मालकाला की ते चाळीस चाळीस लावण्याचं कारण काय?
नाही नाही नाही, काय आता त्यांचा आवडीचा नंबर असेल काय, त्यांनी आपलं पहिल्यापासून, त्यामुळे नाव कशाला बदलायचं बैलाचं आपण.
हम्म हम्म
त्याची ओळख होती त्या नावाची म्हणून तेच नाव ठेवलं.
बर, वेगळं गुण काय बरं बाकीच्या नंदीप्रती? तुमच्या दावणीला अजून किती बैल आहे?
नाही, दावणीला दोन आहेत बैल.
हां
अं, ते रॉकी म्हणून आहे, तो आत्ता बाहेर असतो.
बर. हम्म बर, वेगळं गुण काय लक्षामध्ये?
नाही काय मारत नाही बैल कोणाला, शांत बैल आहे,
हां,
शिस्त आहे.
शिस्त आहे बैलाला. कधी फाटे बिटे आमचा कधी बैल असं ही झाला नाही बाहेर कधी.
शिस्तबद्ध आहे. बर, आगामी आता माळशिरसचं मैदान येत आहे, माळशिरसची तयारी झाली?
हो, नाही चाललंय नियोजन.
हम्म आता मागच्या कोणत्या वर्षी नंबर घेतला तुम्ही?
अं, मा मागच्या वर्षी ह्याच वर्षी अं, चौथा का पाचवा नंबर होता.
मागच्याच वर्षी. हा, कितवा नंबर घेतला? बर, मग तो हिंदकेसरीच गुलालाचा पात्र आहे समजा, आणि ना- महाराष्ट्र केसरी राहिलेला.
हो, फायनलचा मानकरी आहे. हां, परत अं, चोराडे फाटीला आमचा कंटिन्यू गुलाल असतोच बैलाला.
बर. हम्म घरची फाटी म्हणावं लागेल कधी.
हो, गेला त्या मैदानाला.
जर गेले की त्या मैदानाला गुलाल असतोच आम्हाला.
बर, आ, माळशिरसच्या मैदानात मागच्या वर्षी गुलाल नंबर केलेला म्हटल्याच्या नंतर यंदा चांगलंच नियोजन असणार.
झालं नियोजन चांगलं झालंय, म्हणजे चाललंय नियोजन अजून.
बर. हम्म कोण कोण असतं घरात, कोण कोण असतं तर तुमच्या?
आमच्या घरात आई वडील.
आणि बैलाचा हा जो प्रवास होतो छत्रपती संभाजीनगरहून इकडं, मग हे कसं तुम्ही मॅनेज करता?
हां, नाही काय ते आमचे नियोजन करते, चंदन भाऊ असतात, ते सगळं करतात बैलाचं, ते आम्हाला काय टेन्शन नसतं त्यांच्याकडे असल्यावर.
हम्म बर, त्या ना चंदन भाऊकडे त्यांना. चंदन भाऊ काय सांगाल, अं, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून येता तुम्ही आणि लक्ष्या चाळीस चाळीस एक नामांकित नंदी आहे आणि त्या नंदीचं नियोजन तुमच्याकडे आहे.
हो. हो. हो.
काय सांगाल अं, लक्षाविषयी?
अं, लक्ष्या असा बैल आहे, आतापर्यंत लखन आणि लक्ष्या चाळीस चाळीस हे आमच्या इकडं दोन वर्ष लगातार आमच्या इकडं शंकरपट सेकंड त्यांनी नंबर कोणाला दिला नाही, पहिला नंबर.
हम्म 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 बर बर, चांगली गाडी पळाली.
हो. हो, एक नंबर गाडी.
हम्म आप
त्याच्यानंतर मग शेटनं बघितला बैल, किशोर भाऊनं व्यवहार जुळून दिला आणि शेटनं बैल घेतला.
हां हम्म बर, कितीची खरेदी झाली तुमची?
ते शेटला माहीत.
ठीक आहे, शेटला माहिती, आम्हाला काय माहित नाही.
हो.
बर, आ, तरी मग त्यानंतर इकडं सेकंदात आपण याला तीन फेऱ्याच्या मैदानाला का जास्त इंटरेस्ट नाही दाखवला लखन आणि ल- लक्षाची गाडी पळवणं?
नाही, मध्ये त्याला हे झालेला लंपी लंपी झाला आणि नंतर तो कुरकुत झाला, त्याच्यात बैल बांधून राहिला जास्त वेळ.
हम्म बर, बैल खरेदी केल्यानंतर किती दिवसांनी लंपी झाला?
नाही, लंपी त्याला पहिलेच झालेला होता.
लंपी आधी झालता, पण
अगोदर झाला.
हो.
नंतर आता
हं
कुरकुत गिरकुत झाला.
लखन लक्ष पडलेली आहे गाडी आमची कोरेगावला हिंदी केसरी मैदानात.
बरोबर. हो हो, पळाले की
हो.
या कोरेगाव आत्ताच्या.
पळाले की हो. काय वाटतं बरं लक्षाविषयी? आपल्या भागातला आहे आणि मोठ्या प्रमाणात पश्चिम महाराष्ट्रात जर बैल आपण आता बघितले, म्हैसूर असेल, सलगर असेल, ह्या भागात.
हो. हो.
जास्त खरेदी होत आहे, तर अ, लक्षामध्ये काय असे गुण दिसले तुम्हाला?
हो. लक्ष्या असा बैल आहे, मारत नाही आणि शिस्त खूप आहे.
हम्म. बर बर
शिस्त आहे आणि बैल पब्लिक नाही येऊन द्या, आतून येऊन द्या, बैलाचा विषयच नाही.
बर.
हां.
चंदन भाऊ, थोडं तुमच्याकडे वळूया. तुमच्या हातावर एक टॅटू आहे, शर्यत.
हो हो.
किती वय आहे तुमचं सध्या आणि अ, कधीपासून या क्षेत्रात आहे, बैलगाडा क्षेत्रात?
माझं पस्तीस. मी दहा वर्ष झाले असं.
दहा वर्ष झाले.
हो.
तुमच्या घरी कोणते कोणते बैल आहे?
माझा बैल हिंदकेसरी होऊन गेला मोती म्हणून.
हम्म.
हो, आणि त्याच्यानंतर माझ्याकडून विकला तो.
बर.
कर्नाटक हे हिंदकेसरी झाला होता बेळगाव, माझ्याकडून गेल्यानंतर.
त्या साईडला त्या साईडला
हो हो, नाही कर्नाटक बेळगाव.
अच्छा, हो ना, कर्नाटक बेळगाव त्या साईडला हिंद केसरी झाला.
हो हो हो.
हम्म. बर.
आणि आपल्या भागात पण चांगला पळाला, एक नंबर दोन नंबर असंच केला.
हम्म. अच्छा, आ, कसं वाटतं तुम्ही किती दिवसानंतर, म्हणजे कि किती दिवसापासून या भागात येत आहे तीन फेऱ्याचं मैदान बघायला?
ह्या भागात हो चार पाच वर्ष झाले.
हां, चार पाच वर्ष झाले. आता आपल्या भागातले जास्त करून नंदी पळताय.
हो हो
आपण बघाल लखन आहे, अं, चिमण्या असेल, राजा सम्राट असेल, भरपूर असे बैल आहे की जे इकडं येता गुलाल करताय, हिंदकेसरी मान मिळवताय.
हो.
या आपल्या ह्या भागातल्या बैलांना या अगोदर हे मैदानही माहीत नव्हतं, हिंदकेसरी मान पण माहिती नव्हता, पण कुठेतरी धुमाकूळ घालताय.
हम्म. हो हो हो.
काय सांगाल?
आपल्या इकडच्या बैलाला नियोजन आणि स्टाफ टीप आपल्या इतकी मेहनत समजा आपण करू शकतो अशी हे करत नाही एवढी.
हम्म. बर. हम्म. हम्म, हम्म.
यांना माहीत झालं ते पण करणार, नंदी आहे ते पण, हे न केले ते पण बैल पळणार.
हम्म. बर.
हो
वातावरणात आणि खाण्यापिण्यात फरक जा फरक पडतो का इकडचा आणि तिकडचा?
हो, पडतो पडतो ना, पाण्यात बदल पडतो.
हम्म.
पाणी थोडं चेंज होतं बैलाचं, एक दोन मैदान थोडं हे होतं, नंतर सूट झालं का बैल ऑटोमॅटिक कवर होतं.
हम्म. हम्म. इकडचं पाणी जड आहे.
हो
हम्म. बर, नक्कीच अं, लक्षा एक चांगला आणि नामांकित नंदी आहे आणि बऱ्याच आजाराचा सामना करत तो वरती आलेला आहे.
हो हो.
तर अं, काय सांगाल जाता जाता, कारण की संघर्ष फक्त बैलाचाच नसतो, संघर्ष मालकाचा पण असतो आणि त्या संघर्षातून तुम्ही निघालेले आहे.
आम
आता बैल पळतोय, पण एक चांगल्या मोठ्या मैदानात त्यांनी कुठेतरी तुम्हाला गुलाला ठेवावं आणि तुम्ही चर्चेत यावं, कारण बैल चर्चेत आला तर तुम्ही चर्चेत येणार आहे.
अपेक्षा तर अपेक्षा तर त्याच्याकडनं हीच आहे.
हम्म.
आम्ही काय मालक नाही, मालक काक सतीश काका बर्गे आणि राहुल बाबा बर्गे चौथाई कोरेगाव यांच्या नावानं गाडी पळते आणि हे बैलाचे मालक आहेत.
हम्म. हम्म.
आम्ही फक्त आपलं बैलाचं कसं बैल बैला आमचा लय जीव आहे.
हम्म.
बैल आणल्यापासून हे करतो आम्ही, सांभाळलाय बैल चांगला.
हम्म.
आम्हाला मार कधीच बैलांना शिंग लावलं नाही.
बर.
अपेक्षा असते की रोज त्यांना गुलालात राहावं एवढंच.
हम्म. चांगली गोष्ट आहे आणि भविष्य त्याचं.
आणि मालक पण खूप जीव लावतात त्याला.
हम्म. त्याला खायला काय काय घालता बरं तुम्ही गोठ्यावरती?
आता ते आपली सुकी वैरणच,
हम्म.
मका आणि चंदन म्हणून आणलेलं जरा.
मकाईच.
बर, चालतं. आणि आजच्या मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला आणि लक्षाने अजून प्रगती करावं, तुम्हाला चांगल्या मोठ्या मैदानात गुलाला ठेवावं, नम्रात ठेवावं, या शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.